नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन यशवंतनगर या ठिकाणी असणाऱ्या सातबारा ऑप्टीकल या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकतोय चष्म्याचं दुकान आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी लवकर त्यांचा वर्धापन दिन येतोय. त्या वर्धापन दिनानिमित्त एक वेगळं त्यांच्याकडे उपक्रम होणार आहे. नक्की कोणता उपक्रम आहे हे आपण लवकर जाणून घेऊयात.
हे रीड करा.
A O X V T H U X A H O T V X U A M T.
हां, next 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 next.
आता हे जे आहे हे त्याच्यानुसार आपण ते काच टाकतोय असं आहे का?
हो, जो प्रॉब्लेम आहे पेशंटला त्यानुसार तो नंबर चेक होणार, प्रॉपर नंबर चेक करणार आणि मग त्याचा आपण चष्मा बनवून देणार.
बरं. नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन यशवंतनगर या ठिकाणी असणाऱ्या सातबारा ऑप्टीकल या ठिकाणी आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता की अनेक गरजू नागरिकांसाठी किंवा विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी विशिष्ट असे शिबिर देखील असतात. मोफत चष्मे वाटप किंवा मोफत नेत्र तपासणी सुद्धा असते. लवकरच या दालनाचा दुसरा वर्धापन दिन येत आहे. त्यानिमित्ताने आता आपण या ठिकाणी आलेलो आहोत आणि यावेळी सुद्धा दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त विशेष ऑफर देखील असणार आहे. ती नक्की कोणती ऑफर आहे हे आपण दुकानचे जे मालक आहे त्यांच्याकडे जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार सर.
प्रथमतः आपली ओळख सांगावी.
अ, माझं नाव शैलेश गायकवाड, सातबारा ऑप्टीकल तळेगाव दाभाडेमध्ये आपलं ब्रँच आहे.
बरं, आता हे किती वर्षापासून आहे या ठिकाणी?
अ, दोन वर्ष कंप्लीट होतील सर.
बरं, आता एक वर्धापन दिन आहे, त्या निमित्ताने आपण एक विशेष ऑफर ठेवली.
हां, हो, शाळकरी विद्यार्थ्यांसाठी आपण मोफत चष्मे वाटपाचा कार्यक्रम ठेवतो आहे.
काय ऑफर असणार आहे? बरं, आणखी काय असणार त्याच्यामध्ये?
हो. अ, मोफत डोळे तपासणी आणि मोफत चष्मे वाटप होणार आहे.
बरं, तर हे जे मोफत तपासणी असणार किंवा जे शिबिर असणार आहे ते तळेगावपुरतं मर्यादित आहे का बाहेर असं?
अ, तळेगाव एक नियर बाय एक चार पाच किलोमीटरच्या अंतरावरून जी नागरिक येतील त्यांच्यासाठी आपण मोफत चष्मे वाटप करूया.
बरं बरं, या आधी पण सुद्धा आपल्याकडनं असं काय झालेलं आहे?
हो, शाळेमध्ये आम्ही विविध कार्यक्रम करतो, कॅम्पिंग करतो, मोफत डोळे तपासणी करून मोफत चष्मे वाटपसुद्धा करतो.
बरं
पण आता आपण थोडंसं काहीतरी वेगळी संकल्पना केली आहे की आता थोडंसं मोठं काम करूया आपण.
बरं, तर हे जे चष्मे आहेत ते नक्की म्हणजे तपासणी कशी केली जाते, म्हणजे काय विशिष्ट मशीन आहे का अशी?
कम्प्युटराईज, हो, कम्प्युटराईज मशीन असते, त्याद्वारे आपण मोफत डोळे तपासणी करून आपण चष्मे वाटप कार्यक्रम करूया.
बरं बरं, तर मला आणखी एक वेगळं सांगायचं की समजा आता चष्मे लहान मुलांचे आहेत, मग त्यानुसार नंबरप्रमाणे ते चष्मे देणार आणि ज्येष्ठ नागरिक
हां, नंबरप्रमाणे नंबरप्रमाणे ज्येष्ठ नागरिक नाही, शक्यतो एक आठ दहा वर्षाच्या पासून एक वीस वीस वयापर्यंत करूया.
थोडक्यात सरांचं म्हणणं असं आहे की साधारण आठ वर्षापासून ते वीस वर्षापर्यंत जे काही शालेय विद्यार्थी आहेत त्यांची या ठिकाणी मोफत तपासणी देखील होणार आहे आणि त्यांना चष्मे सुद्धा वाटप होणार आहे. सर, याची तारीख केव्हा असणार आहे, म्हणजे केव्हापासून कुठपर्यंत असणार आहे?
एक पंधरा जुलैपासून पंधरा ऑगस्टपर्यंत आपण कार्यक्रम ठेवूया.
एक महिनाभर पूर्ण कंप्लीट ठेवूया.
पंधरा जुलै ते अ, संपूर्ण महिनाभर हा उपक्रम असणार आहे.
पंधरा ऑगस्ट.
त्याच्यामध्ये पंधरा जुलैपासून ते पंधरा ऑगस्टपर्यंत अ, तुम्हाला मोफत नेत्र तपासणी असणार आहे आणि ज्यांना चष्मे आहेत त्यांना देखील चष्मे वाटप या ठिकाणी होणार आहे. तरी मी तळेगाव टाइम्स मार्फत अनेक नागरिकांना आणि पालकांना अशी विनंती करतो की आपला पाल्य जर त्याच्यामध्ये डोळ्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल तर द- उदाहरणार्थ डोळ्यातून पाणी येणे किंवा डोळे दुखणे, तर या ठिकाणी आपण मोफत तपासणी करून घ्या. जर त्यांना चष्मा असेल तर योग्य नंबरचा आणि योग्य असा प्रकारचा चष्मा सुद्धा या ठिकाणी मोफत मिळणार आहे. अ, सर, आपला काही संपर्क नंबर देता येईल का?
Seven double five eight seven one five seven one two.
अ, परत एकदा नंबर सांगा.
Seven double five eight seven one five seven one two.
आणि या ठिकाणी यायचं असेल तर नक्की पत्ता काय सांगाल आपण?
पत्ता आपला रेल्वे स्टेशन एक नंबर प्लॅटफॉर्मच्या समोरच आपलं शॉप आहे. हो, यशवंतनगरमध्येच.
यशवंत नगरला. ओके, धन्यवाद.
हो.